श्री गणेशाय नमः. ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुंची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधार्य जोजी. समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जघननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कन्धरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ संशोधन केल्यानंतर ज्ञानेश्वरी संबंधाने केलेल्या ओव्या पुढील प्रमाणे. श्री शके पंधराशे साहोतरी तारण नाम संवत्सरी एका जनार्दने अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. ग्रंथपूर्वीच अतिशुद्ध परिपाठांतरी शुद्ध बद्ध तो शोधून या एवं विध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका जयाची गीतेची वांछिता टीका ज्ञान होय लोका अतिभाविका ग्रंथार्थिया. बहुकाळ पर्वणी गोमटी भाद्रपदमास कपिला षष्ठी प्रतिष्ठानी गोदातटी लेखन कामाठी संपूर्ण जाहली. ओव्यांचा अर्थ, शके पंधराशे सहा मध्ये तारण नाम संवत्सरात एका जनार्दनाने म्हणजे जनार्दन स्वामींचे शिष्य एकनाथ महाराजांनी गीतेवरील टीका जी ज्ञानेश्वरी तिची प्रत अत्यंत पूज्य बुद्धीने शुद्ध केली. हा ज्ञानेश्वरी ग्रंथ मूळचाच अतिशुद्ध आहे, परंतु लोकांच्या पोथ्यातील पाठभेदांमुळे हा शुद्ध ग्रंथ कोठे कोठे अशुद्ध झाला होता. त्याचे संशोधन करून याप्रमाणे ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार केली.
ज्यांची गीतेची टीका वाचली असता अतिभाविक व गीतेचा अर्थ जाणण्याचे इच्छा करणाऱ्यांना गीतार्थाचे ज्ञान होते, त्या निष्कलंक ज्ञानेश्वरांना माझा नमस्कार असो. भाद्रपद महिन्यात बहुत कालाने येणारी कपिलाषष्ठीची चांगली पर्वणी होती. त्या दिवशी गोदेच्या किनाऱ्यावर पैठणगावी हे शुद्ध प्रत लिहिण्याचे काम संपूर्ण झाले. श्री संत ज्ञानेश्वर महाराज स्तुती. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची स्तुती केली आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. साधकाचा मायबाप दरुशने हरिताप, सर्वांभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्य स्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला सर्व द्विजांचा हरविला, शांतिरूप प्रगटला ज्ञानोबा माझा. ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णियेली गीतेची टीका, विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा माझा. गुरुसेवेलागी जाण शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय.